हॅलो हाय गाईस, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे ठीक असताल. हे बघू शकता आम्ही काय करायला, हे बघा काय करतोय. हाय कर,
हाय.
हॅलो. झालं आता थोडं राहिलं, उद्या होऊन जातं तेवढं ऊसतोडीचं राहिलंय. जेवण आम्ही रानातच आणलं होतं बघा. हे बघा इथं पाणी, हे ऊसतोडीच्या माणसाचं जेवण आहे, बघू शकता. हे बघा रान, इकडं हरभरा लावलाय, ट्रॅक्टर आलाय इथं ऊस न्यायला, बघू शकता तुम्ही. ए, ए, विराज, खाली ठेव, खाली ठेव, लागल हाताला.
मी तर ऊस घेतला आणि आता आता कापत होतो. चल, कुठं जायचं? फसला वाटतं ट्रॅक्टर.
फसलं नाही. हे बघा ऊसतोडीची माणसं, एवढा ऊस राहिलाय. हे ऊसतोडीची माणसं बाया इथं बसले. शकता एक ट्रॅक्टर आहे, दोन ट्रॉली आहेत, ट्रॅक्टर तिथे, एक ट्रॉली इथं ठेवली आहे, डायरेक्ट ट्रॉली भरती आहे तिथं.
चायली एक चायली अरे दोन चायली.
हे बघा त्यांचं हे जेवण आहे. हे ढाळ लावले हरभरा. तिथं तिथं झाड दिसते ते आमचं आंब्याचं झाड आहे, गोड आंब्याचं. आणि त्याच्या बाजूला एक आहे तो आंबट आहे. Okay bye.